आज आम्ही पत्रकार प्रश नियोजनाचं केलेलं आहे काल लोकमतला काही न्यूजला गुलाबराव देवकर हे राष्ट्रवादी हो दे गटामध्ये प्रवेश करणार आहेत असं आम्हाला कळालं परंतु आमच्या त्या गोष्टीला विरोध आहे गुलाबराव देवकरांना विरोध काय आहे त्यांनी पक्षाच्या विरोधात आतापर्यंत काम करण्यात आलेलं आहे आणि पक्षाचं बळकटी त्यांनी के कधीच के केलेली नाही आज मा दोन हजार एकोणीसला माझे मिसेस पुष्पा ज्ञानेश्वर महाजन यांना पक्षाने उमेदवारी दिलेली होती की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची उमेदवारी होती त्यांना अधिकृत तर हो त्यांनी त्यावेळेला पक्षाच्या उमेदवारविरुद्धात काम केलेलं आहे चंद्रशेखर अस्तर्दे हा पक्ष उभा होता त्यांनी त्याचा प्रचार केला त्याच्याकडून जवळपास दीड कोटी रुपयाची पलाटी लिहून घेतल्या त्या स्वतःच्या नावावर करून घेतलेलं आहे म्हणजे अस्तरदेच्या बाईच्या नावावर पलाठी हे देवकरांच्या मुलाच्या नावावर करून घेतलेल्या आहेत त्या पलाठी आता मला एक सांगा ज्या वेळेला गुलाबराव देवकरांना दोन हजार एकोणीसमध्ये दोन हजार नऊमध्ये नऊ नऊ खाते पक्षाने त्यांना दिलेले होते त्यांना मंत्री बनवलं पहिल्यांदाच निवडून आले होते ईश्वररालजींचे सांगण्यावर त्यांना ते उमेदवारी मिळाली ऋषेर बाबूजींनी त्यांनी उमेदवारी दिली त्यांना निवडून आणलं आम्ही सगळ्यांनी काम केलं निवडून आणलं त्यांना नऊ खाते त्यांना दिलेले होते नऊ खाते देऊन ते मंत्री बनले मंत्री बनल्यानंतर आमच्या नगराध्यक्ष आम्हाला बनवल्यामध्ये त्यांनी विरोध केला आम्ही पक्षावर निवडून आलो दोन हजार बारामध्ये आणि पक्षाचे नगराध्यक्ष झालो तिथंसुद्धा त्यांनी विरोध वीरुद केला विरोधच नाही त्यांनी आमच्यावर अपात्राचे केस टाकली होती ते अपात्राचे केससुद्धा त्यांना पक्षाने आदेश दिला की केस एक काढण्यात यावी तरी पक्षाचे आदेश त्यांनी ऐकले नाही ते केस माझी डिझॉल झाली शेवटी तोपर्यंत मला तारखेवर जावं लागलं ला। मग दोन हजार सतरामध्ये नगरपालिकेचे इलेक्शन झाले त्यामध्ये मला अलिप्त व्हावं लागेल ला माझ्यावर केस टाकले होते म्हणून तर असे म्हणजे प्रत्येक वेळेला पक्षाच्या विरोधात त्यांनी काम कोल्हापुरा दे काम केले म्हणजे हे कुठे घेऊन जावं की पक्षाने एवढं म्हणत तुम्हाला दोन दोन वेळा उमेदवारी दिल्या नऊला चौदाला उमेदवारी दिल्या आणि दोन वेळा उमेदवारी देऊन दोन हजार एकोणीसला आमच्या विरोधात म्हणजे अपक्ष माणसाकडून पैसे घ्यायचे आणि त्याचा प्रचार करायच्या आणि पक्षाच्या उमेदवाराला मतं कमी पडले तर म्हणजे पक्षाच्या विरोधात ज्या पक्षावर तो मोठा झाला मंत्री झाला त्या पक्षाला तो झाला नाही तर आता त्याला आम्ही काय घ्यायचं आणि आता तो विधानसभेला पडलेला आहे आता काय त्याला लगेच पुडका आला अजून बारीक साध मंत्रिमंडळाच्या सा, सा, सा मंत्रिपद खाते वाटप राहिले मंत्री राहिले आहेत आणि आता लगेच म्हणजे तुम्ही विरोधात उभं राहायचं आणि लगेच पक्ष म्हणजे करायचे म्हण भाषा करतायत म्हणजे काही जनमनची सुद्धा नाही त्याला काही याला लागलेला डाग आहे त्याला जर आम्ही घेतलं गुलाबराव देवकरांना हा डाग म्हणजे आमचे कार्यकर्ते आमची फडी जी आहे चांगली ती राहणार नाही तुम्ही हा विकला गेला ना माणसाबरोबर राहणार म्हणजे आम्ही सुद्धा सारखं होऊन जाऊ आम्ही म्हणून आमचे म्हणणं आहे की आम्ही जिल्हाभर आंदोलन करू सगळ्या प जिल्हा आमची संघटना आता दादा काट्याची संघटना मजबूत आहे आम्ही चांगल्या पद्धतीने काम करतोय त्याला आमच्या देव गुलाबराव देवकरांचा विरोध आहे आमच्या की त्याला घ्यायचे नाही त्याला बंद घालायचे त्यालाही घ्यायचे नाही आम्ही वरिष्ठांना धरंगाला आमची मिटिंग झाली काल रात्री आम्ही वरिष्ठांना फोनवर कळवले व्हॉट्सअपला बातम्या टाकलेल्या आहेत आणि आज हे पत्रकार परिषद घेतलेले की बा आम्ही ही बातमी त्यांच्यापर्यंत जाल पाहायला आम्ही लेखी स्वरूपात त्यांना आमच्या सिस्टमला तिथं जिल्हा अध्यक्ष असेल तालुकाध्यक्ष असेल अध्यक्ष असेल सगळे पद पद घरी आम्ही तिथं जाऊ आणि त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार करू लेखी स्वरूपात तक्रार देऊ आणि त्यांना घ्यायची नाही म्हणून आपण एक बॅनर देखील त्या बॅनरचा ब्यासाहेब मजकूर आहे ना आपल्याला कल्पना आहे की त्यांनी अजितदादांना गरीचश शिविगाड केलेले त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी गरीचश शिविगाड केली त्यांनी त्यांच्या अशा लोकांना अशा का पदाकऱ्यांना कार्यकर्त्यांचं आमच्या पक्षात घ्यायचे का ज्या नेत्यांना स्वीकार करतो त्यांना आम्ही घ्यायचे का मी ज्ञानेश्वर बाधू माझे माजी नगराध्यक्ष ओ ओबीसी जिल्हाध्यक्ष जळगाव जिल्हा